तो लावता नाही ते बारे.
कुणाल दराडे विजयी झालेले आहेत. आज आनंद उत्सव.
किशोर किशोर दराडे यांचा आज विजय झालेला आहे, काय सांगाल?
नुकताच नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आहे आणि महायुतीचे आणि शिवसेनेचे जे उमेदवार होते किशोर दराडे यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. विरोधकांना धोबी पछाड केलेला आहे, त्यांचे टांगापलटी घोडे फरार केलेले आहे आणि दहा हजारच्या वरती मतांनी त्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांनी केलेलं हे मतदान हे अतिशय सार्थ ठरलेलं आहे आणि त्या संदर्भात आज ते निवडून आल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात उत्तर महाराष्ट्रात तरी नाशिक विभाग विभागापासून तर इथपर्यंत शैक्षणिक क्षेत्रात चांगल्यापैकी कामं व्हायचं आणि बऱ्यापैकी विकासाचे आणि शिक्षकांचे अडचणी समस्या ज्या असतील त्या दूर होण्याचं आता आम्ही ध्येय डोळ्यासमोर ठेवलं आहे. आपल्या जळगाव शहरातून, जळगाव जिल्ह्यातून त्यांना मताधिक्य जास्त मिळालेलं आहे. त्याला म्हणजे आज पालकमंत्री गुलाबरावजी पाटील असतील, किशोरआप्पा असतील, राजूमामा भोडे असतील, महायुतीचे आमचे गिरीशभाऊ महाजन असतील, हे सगळ्यांनी एकत्रित येऊन आज हे निकालाला श्रेय त्यांना देखील जातं. आणि आमच्या देखील शैक्षणिक संस्था आहेत, आमच्या शाळेचे सगळे शिक्षक यांनी देखील एकत्रित येऊन त्यांना घवघवीत मतदान केलेलं आहे. तर आम्हाला आता अपेक्षा आहे की एक चांगल्या सरकार, एक चांगल्या मुख्यमंत्र्यांच्या पाठबळ असलेल्या उमेदवाराला आम्ही निवडून दिलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि नक्कीच या यशाचं काहीतरी सोनं शिक्ष शैक्षणिक क्षेत्रात होईल याची आम्ही अपेक्षा बाळगतो.